नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आनंदाची बातमी आलेली आहे. जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, अर्ज जे आहेत ते मंजूर व्हायला सुरुवात झालेली आहे, अर्ज पात्र झालेले आहेत. पाहू शकता बघा, अर्ज जे आहेत ते अप्रूव्ह या ठिकाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज अप्रूव्ह पाहायला मिळतोय. तर सर्व महिलांसाठी खुशखबर आहे, थेट तुम्हाला आता डायरेक्ट पैसे त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. काय माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, सर्वांचेच अर्ज मंजूर झालेले नाही आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेटसाठी. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काही अर्ज जे आहेत ते अप्रूव्ह झालेले आहेत, काही अर्ज पेंडिंग आहेत, काही अर्ज त्या ठिकाणी इन रिव्ह्यू आहेत. त्या संदर्भात जी काय माहिती आहे महत्त्वाची, कशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण जे काही स्टेटस आहे कुठे पाहता येईल त्याची माहिती देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर लगेचच आपण या ठिकाणी व्हिडिओ सुरुवात करूया. तर बघा, सर्व माता भगिनींनी, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींनी बघायचं आहे. बघा, ह्या ठिकाणी पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला अप्रूव्ह जे आहे ते पाहायला मिळणार आहे. ज्यावेळेस तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता, अगोदर पेंडिंग टू सबमिट तुम्हाला पाहायला मिळत होतं, आता ज्यांचा अर्ज मंजूर झालेला असेल त्यांना ह्या ठिकाणी अप्रूव्ह पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण जी काही पट्टी आहे ती त्या ठिकाणी हिरवी झालेली असेल, ठीक आहे, ग्रीन झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लाईक करून टाकायचे. सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेलेली आहे. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका अशाच पद्धतीच्या लाडकी बहीण योजनेच्या अपडेटसाठी. त्यानंतर बघा, काही अजून महिला आहेत ज्या माता भगिनी आहेत त्यांना अजून त्या ठिकाणी इन रिव्ह्यू देखील पाहायला मिळते, काहींना पेंडिंग देखील पाहायला मिळते, ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, अशा पद्धतीने काही माता भगिनी त्यांचा अर्ज जो आहे तो अजूनही त्या ठिकाणी पेंडिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, त्यांनी काळजी करायची नाही, तुमचा देखील अर्ज त्या ठिकाणी सुरुवातीला इन रिव्ह्यूमध्ये जाईल, म्हणजेच तो रिव्ह्यूमध्ये जाईल, तपासणीसाठी जाईल आणि तपासणीनंतर तो त्या ठिकाणी अप्रूव्ह व्हायचा आहे किंवा डिसअप्रूव्ह व्हायचा आहे किंवा रिजेक्ट व्हायचं आहे हे त्या ठिकाणी होणार आहे. तीनच त्या ठिकाणी प्रोसेस होऊ शकतात. इन रिव्ह्यूमध्ये गेल्यानंतर एकतर तो अप्रूव्ह होईल किंवा डिसअप्रूव्ह होईल किंवा एकदम रेअरेस्ट केसमध्ये तो रिजेक्ट होऊ शकतो किंवा मग तो अप्रूव्हच त्या ठिकाणी होऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, जर आपण पाहिलं तर बघा काहींचे त्या ठिकाणी इन रिव्ह्यू आहेत. तर बघा, काही माता भगिनींच्या अशा पद्धतीने इन रिव्ह्यू या ठिकाणी अर्ज जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा अजून त्या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्हाला पाहता येईल. तर बघा, हा जो काय अर्ज आहे तुम्हाला अशा पद्धतीने पाहायला मिळेल. बघा, ज्यांचा अर्ज अशा पद्धतीने आहे म्हणजेच त्यांनी अर्ज जो आहे तो नुकताच भरला असेल किंवा काही त्या ठिकाणी जे काही अर्ज जे आहेत भरपूर आलेले आहेत, जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. सर्वात जास्त अर्ज जे आहेत ते पुणे जिल्ह्याचे आहेत, त्यानंतर ठाणे आहे. अशा पद्धतीने अर्ज जे आहेत ते आलेले आहेत. त्यामुळे अर्जांची त्या ठिकाणी तपासण्यासाठी थोडा वेळ त्या ठिकाणी लागू शकतो, त्यामुळे काळजी करायचं नाही. काहींचा अर्ज त्या ठिकाणी अप्रूव्ह झालेला आहे, ज्यांचा मंजूर झालेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मंजूर लिहून पाठवायचं आहे, ज्यांचा पेंडिंग आहे त्यांनी पेंडिंग लिहून पाठवा आणि ज्यांचा इन रिव्ह्यू आहे त्यांनी इन रिव्ह्यू लिहून पाठवायचं आहे. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर तुमचा मंजूर झाला असेल तर मंजूर लिहून पाठवा, पेंडिंग असेल तर पेंडिंग लिहून पाठवा आणि इन रिव्ह्यू असेल तर इन रिव्ह्यू लिहून पाठवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पेंडिंग पाहायला मिळेल. त्यानंतर बघा, इन रिव्ह्यू कसं पाहायला मिळणार आहे.
तर बघा, काही माता भगिनींचा अर्ज जो आहे तो अशा पद्धतीने इन रिव्ह्यू पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे, लवकरच तुमचे अर्ज जे ते अप्रूव्ह होतील किंवा डिसअप्रूव्ह होतील. बघा, अजूनपर्यंत आपल्याला जर ह्या ठिकाणी पाहिलं तर डिसअप्रूव्ह संदर्भात कुठलीही माहिती आलेली नाही आहे, परंतु जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर सर्व माता भगिनींना, सर्व महाराष्ट्रातील माता भगिनींना त्या संदर्भातची माहिती मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुमचा अर्ज मंजूर झालेला असेल तर मंजूर लिहून पाठवा, जर रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्ट लिहून पाठवा, डिसअप्रूव्ह असेल तर डिसअप्रूव्ह लिहून पाठवा, इन रिव्ह्यू असेल तर इन रिव्ह्यू लिहून पाठवायचं आहे. म्हणजे सर्व माता भगिनींना या ठिकाणी कळणार आहे. अजून बघा, या ठिकाणी अजून काय त्या ठिकाणी जी काही परिस्थिती ती असू शकते. तर बघा, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी अप्रूव्ह, इन रिव्ह्यू या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे स्टेटसमध्ये. ठीक आहे. आणि तुम्हाला जे काही इमेज आहे ते देखील मी तुम्हाला दाखवलेले कशा पद्धतीने ते जे काही तुमचे फॉर्म आहेत त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. इन रिव्ह्यू असेल तर तो तपासणीसाठी असेल, त्यामध्ये लवकरच चेंजेस होऊ शकतील. ठीक आहे, काळजी करायचं नाही. आता बघा, सर्व माता भगिनींना प्रश्न असेल की सर आम्हाला फॉर्म पाहता येत नाही, आम्ही ऑफलाईन फॉर्म भरलेला आहे किंवा आम्ही सेतू केंद्रावर भरलेला आहे किंवा दुसऱ्या च्या मोबाईलवरून भरलेला आहे, तर आम्हाला पाहता येत नाही. बघा, अर्ज तुम्हाला त्याच वेळेस पाहता येईल ज्या प्रोफाईलमधून तुम्ही अर्ज भरला असेल त्यांनाच तो अर्ज त्या ठिकाणी पाहता येत असतो. आता बघा, सर्व माता भगिनींचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे, तो आपण या ठिकाणी क्लिअर करतोय. ज्या माता भगिनींना त्यांचा अर्ज पाहता येत नसेल त्यांनी ज्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांना विचारणा करा की आमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही. आता ते तुम्हाला विचारतील तुम्हाला माहिती कुठून मिळाली, तर मला बरोबर माहिती मिळालेली आहे, अप्रूव्ह झाला आहे किंवा रिजेक्ट झाला आहे, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. जर तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला असेल म्हणजेच तुम्हाला मंजूर तुमचा अर्ज झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला पुढचे कुठलेही तुम्हाला पुढे कुठेही काही करायची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला थेट डायरेक्टली 15 ते 19 ऑगस्टच्या दरम्यानमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. ज्यांचा अर्ज अप्रूव्ह झाला आहे, मंजूर झाला आहे त्यांना. ज्यांचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला आहे त्यांना एडिट करावं लागेल, त्यामध्ये जे काही स्पेलिंग मिस्टेक, documents वगैरे चुकीचे असतील त्यांना त्या ठिकाणी परत अपलोड करून तो अर्ज त्या ठिकाणी सबमिट करावा लागेल, तो देखील त्यांचा मंजूर होऊन जाणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. सर्व माता भगिनींना आपण त्या ठिकाणी मदत करत असतो. कुठलीही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. त्यासोबतच अंगणवाडी सेविका आहेत, ज्या माता भगिनी आहेत, ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या देखील या व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना देखील विनंती आहे की ज्या काही महिलांनी तुमच्याकडे अर्ज भरलेला आहे त्या महिलांना त्या ठिकाणी कळवा की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा काही मिस्टेक असेल तर त्यांच्याकडे जाऊन जे काही documents अपुरं असेल ते documents घेऊन पुन्हा एकदा त्या अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी अपलोड करा आणि त्यांचा देखील अर्ज जो आहे त्या ठिकाणी मंजूर होऊ शकतो. तर बघा, सर्वांना ह्या ठिकाणी जो काही माहिती ती कळली असेल अशी अपेक्षा करतो. अजूनही काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. त्यासोबतच तुमचे अर्ज मंजूर झाले आहेत, इन रिव्ह्यू आहेत किंवा पेंडिंग आहेत, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. लवकरात लवकर सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.